माझं वय आता रनिंग अठ्ठ्याऐंशी चालू आहे. माझं ऑपरेशन डाव्या पायाचं डॉक्टर अजिंक्य देसले यांनी तीन साडेतीन महिन्यापूर्वी केलेलं आहे. आता ते ऑपरेशन व्यवस्थितपणे यशस्वीपणे झालेलं आहे. त्यांनी एवढ्या वयस्कर माणसाचं येऊ रिस्क घेऊन त्यांनी U D B C V G घेतल्यानंतरसुद्धा त्यांनी हे ऑपरेशन केलेलं आहे आणि त्यांच्या ऑपरेशनवर मला फार फायदा झालेला आहे. वयाचे अठ्ठ्याऐंशी जरी आहे तरी मी व्यवस्थित चालतो, व्यवस्थित फिरतो, मला कुठलाही त्रास नाही. थोडासा त्रास आहे, मी त्यांच्याकडे मधून मधून जातो, ते मला मार्गदर्शन करतात आणि त्याप्रमाणे ते ट्रीटमेंट देतात. अशा पद्धतीने माझा कार्यक्रम चालू आहे.
तुमचं नाव आणि गाव?
माझं नाव पांडुरंग लक्ष्मण गायकवाड, मुक्काम पोस्ट लहवीत, तालुका जिल्हा नाशिक.
येस, thank you काका.